आणि यानंतरची बातमी औरंगाबादमधनं आहे. हर्षवर्धन आमदार हर्षवर्धन जाधव यांनी पोलिसांना मारहाण केल्याप्रकरणी त्यांना एका वर्षाची शिक्षा आणि पाचशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. कृष्णा केंडे आपल्या सोबत आहेत. कृष्णा, हे प्रकरण काय आहे आणि न्यायालयानं काय म्हटलंय?
ज्ञानदा, दोन हजार अकरा रोजी म्हणजे कालच्या पाच जानेवारी दोन हजार अकराला औरंगाबादमध्ये मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यामध्ये गाडी घुसवण्याचा प्रयत्न करत असताना आमदार हर्षवर्धन जाधव आणि तिथे ड्युटीला असलेले पी एस I Kokane यांच्यामध्ये वाद झाला होता आणि या वादाचं रूपांतर मारहाणीमध्ये झाले होतं. पोलीस आणि हर्षवर्धन जाधव यांच्या दोघांमध्येही मारहाण झालेली होती आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आमदार हर्षवर्धन जाधव यांच्या विरोधात शासकीय कामामध्ये अडथळा आणणे आणि पोलिसांना शिवीगाळ करणे आणि मारहाण करणे हे दोन गुन्हे दाखल झाले होते आणि या दोन गुन्ह्याच्या शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. जिल्हा आणि सत्र न्यायालयाने ही शिक्षा सुनावलेली आहे आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये प्रत्येकी एक वर्षाची शिक्षा आणि सर्व गुन्ह्यांमध्ये मिळून दहा हजार रुपयांचा दंड या ठिकाणी जिल्हा व सत्र न्यायालयाने सुनावलेला आहे. ज्ञानदा.
कृष्णा, धन्यवाद या माहितीबद्दल.